वाल्मिक कराड बरोबर माझे चांगले संबंध होते पण वाल्मिक कराड या पद्धतीने माणसं मारायला लागला तर त्याचं समर्थन करायचं का दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून असं वागल्यावर त्यांच्याबरोबर राहायचं का असा सवाल सुरेश धस यांनी उपस्थित केलाय पहा सुरेश धस नेमकं काय वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागलं मग त्यांच्याबरोबर राहायचं का तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा जेल नंतर ज्याने एवढा मोठा उद्योग केलेला आहे हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ वी परळी बंद करा म्हणणं कितपत ना। योग्य हो नाविन्य परिणाम म्हणजे नवीन पायंडा पाडे इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ आहे म्हणून आता शहर बंद करून टाक एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये काय आकाचे आकाचे लोक सांगितलं आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात वाल्मिकरा नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला नेमकं हा रोहित शोध कोणाचा कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे रोहित कांबळे म्हणून असेल रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल पोलीसच्या गाडीत बसून मिळाला ना मग तो तिथून कुटुंबांनी कराडांना मी नाही भेटलो कुटुंबाने केला भेटलो नाही वाल्मिकराडा माझं काय वाईट काय होत वाल्मी खराब वाल्मिक कराडा बरोबर माझे चांगले संबंध होते ना पण मालमी कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा दोन मंत्री, दोन, दोन मंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीची कार्यकारणी बरखास्त केली गेली कशामुळे माननीय दादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब ते जाहीर करतील ना कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल नाही ते इतर पंचनामा होईल ना ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत त्यांच्यावरती अनेक गुन्हे बिने असलेले लोक असतील झंटा फांटा सगळे मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील वाल्मिक आरोप केले की के तुम्हाला त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमचं तुम्हाला माहिती आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठं आहे मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधान काम करेन आणि ते सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीने okay? तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओबद्दल तुमचं मत तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी अनहाईड महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा धन्यवाद